सालाबादप्रमाणे लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट संचलित आदर्श Institute of Technology and Research Centre महाविद्यालयामध्ये वार्षिक क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. सदर क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन आंतरराष्ट्रीय बास्केटबॉल खेळाडू भारत अशोक पाटील व मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे भारत पाटील उपस्थित होते. शिक्षणाबरोबरच विद्यार्थ्यांचा शारीरिक व खेळाडू वृत्तीचा विकास होण्यासाठी महाविद्यालयाने या स्पर्धा आयोजित केल्या, असे मत प्राचार्य डॉक्टर पी एस पाटील यांनी व्यक्त केले. यामध्ये कबड्डी, खो खो, व्हॉलीबॉल, क्रिकेट, बुद्धिबळ, कॅरम, बॅडमिंटन इत्यादी खेळ प्रकाराचे आयोजन करण्यात आले. सर्व खेळाडूंनी प्रथमतः मैदानावर सलामी देत प्रमुख पाहुणे व मान्यवरांचे स्वागत केले. त्यानंतर खेळाविषयी प्रतिज्ञा घेण्यात आली. त्याचबरोबर खेळ खेळत असताना पंचांचा निर्णय अंतिम असेल याबद्दल सर्वांना सूचना देऊन मोठ्या उत्साहात क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आले. या क्रीडा महोत्सवास संस्थेचे संस्थापक सदाशिवराव पाटील यांनी शुभेच्छा दिल्या. संस्थेचे अध्यक्ष वैभव पाटील यांनी सर्व खेळाडूंनी खेळाडू वृत्तीने खेळ खेळून शांततेत स्पर्धा पार पाडण्याबाबत मत व्यक्त केले. यावेळी संस्थेचे कार्यकारी संचालक पी टी पाटील, महाविद्यालयाच्या संचालिका कुमारी पूजा पाटील, संस्थेचे आर्थिक व्यवस्थापन व संस्था विकास संचालक रविराज सूर्यवंशी, महाविद्यालयाचे प्राचार्य doctor P S Patil, registrar Ajitsinh Chavan, क्रीडा शिक्षक प्रवीण पाटील यांच्यासह सर्व विभागाचे विभाग प्रमुख, प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Agrani News, Vita.